लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता जयंत वॉचमनच झालेला असतो. त्याने बाहेरच राऊंड मारलेला असतो. जान्हवी त्याला विनवत असते, पण तो अजिबात ऐकायला तयार नसतो. तिथेच तो जान्हवीला म्हणतो की मॅडम, मला जेवायला घेऊन या, आणि तो स्वतःच्या पिशवीतून ताटवाटी काढतो आणि तिथेच जेवण करून घेतो. त्यानंतर तिथंच बाटलीमध्ये पाणी पितो आणि ताटवाटी धुवून पुन्हा आपल्या पिशवीत ठेवून देतो. तो आता जान्हवीला पुरता त्रास द्यायला लागलेला असतो आणि जान्हवी खूप वैतागलेली असते. त्यानंतर इकडे श्रीनिवासच्या रिक्षाची एका गाडीसोबत टक्कर झालेली असते आणि म्हणून श्रीनिवासला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलेले असतात आणि त्याच्यामुळे श्रीनिवासची आता रिक्षासुद्धा जाणार असते आणि त्याला आता त्याचंसुद्धा काम जाणार असतं. त्याबरोबर इकडे लक्ष्मीचंसुद्धा काम अगोदरच गेलेलं असतं. त्यामुळे आता दोघं पण बेरोजगार झालेले असतात आणि याचीच चिंता दोघांना सतावत असते. इकडे आता दुसऱ्या दिवशी मात्र त्या वॉचमनची पत्नी त्याला शोधत शोधत जयंतच्या घरी गेटवर पोहोचलेली असते. ती ओरडत असते आणि ती जयंतला वॉचमनच समजते. ती विचारते की आहो, माझं धनी रोज रात्री जेवायला घरी येते, परंतु काल रात्री ते घरी आलंच नाहीत, तर त्यांना कुठं दडवून ठेवलं आहे, असं ती मोठमोठ्याने ओरडत असते आणि विचारत असते. हे ऐकून आता जयंतला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं की ही जान्हवीपर्यंत हिची तक्रार पोहोचली नाही पाहिजे. जान्हवीला जर कळलं की वॉचमन काका आपल्या इथून गायब झालेला आहे तर ती पुन्हा त्या वॉचमनची काळजी करत बसेल. त्याच्यामुळं जयंत आता त्या वॉचमनच्या बायकोला बाहेरच्या बाहेरच काहीतरी थाप मारून हाकलून देणार किंवा त्या वॉचमनच्या बायकोचंसुद्धा तो तिलासुद्धा तो लपवून ठेवणार. त्याच्यामुळं जयंत आता वॉचमनची डेथ लपवून ठेवण्यासाठी काय काय युक्त्या लढवणार हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेल.